आज आपण अगदी भट्टीसारखेच खारे शेंगदाणे घरच्या घरी कशा प्रकारे करायचे याची recipe बघत आहोत. जास्त काही वेळ न घालवता फक्त कुकरच्या एका शिटीमध्येच आपण हे मस्त कुरकुरीत /प्रोटीन आणि फायबरयुक्त दाणे घरच्या घरी करणार आहोत. प्रवासामध्ये सुद्धा आपण हे खारे दाणे नेऊ शकता किंवा मुलांच्या मधल्या वेळेस मधल्या सुटीमध्ये खाण्यासाठी सुद्धा हे करून ठेवू शकतात. तर सर्वांनाच आवडणारे असे हे खारे दाणे मस्त कसे करायचे ते बघूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. आता हे खारे दाणे करण्यासाठी आपल्याला शेंगदाणे कुठले घ्यायचे ते बघूया. मार्केटमध्ये अशा दोन प्रकारचे हे शेंगदाणे येत असतात. तर हे लांबट शेंगदाणे असतात आणि हे गोलाकारातील शेंगदाणे असतात. हे लांबट थोडेसे रंगाने डार्क असतात आणि यामध्ये तेलाचं प्रमाण हे थोडं जास्त असतं. याला सोलापुरी किंवा लातूर शेंगदाणा म्हणून ओळखले जातात. तर हे गोलाकारातील शेंगदाणे असे थोडेसे लाईट गुलाबी रंगाचे असतात, जे रेग्युलर सर्वांच्याच घरामध्ये हे शेंगदाणे असतात. तुम्हाला जर का हे लांबट शेंगदाणे सोलापुरी लातूर शेंगदाणे नाही मिळाले तर तुम्ही ह्या गोलाकारातील शेंगदाण्याचा, जे आपले रेग्युलर खाण्याचे शेंगदाणे असतात ना प्रत्येकांच्याच घरामध्ये, त्या दाण्यापासून सुद्धा खारे दाणे करू शकता. आता हे खारे दाणे करण्यासाठी शेंगदाणे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये घेतलेले आहे. हे शेंगदाणे आपल्याला हलके असे शिजून घ्यायचे आहे. अगदी झटपट शिजवण्यासाठी मी कुकरचा वापर करते. घेतलेले शेंगदाणे घरातील कुठल्याही भांड्याने मोजूनच घ्यायचे आपल्याला आणि जेवढे दाणे घेतलेले आहेत ना तेवढेच पाणी सुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे. खारी चव येण्यासाठी त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडं जास्त टाकायचं आहे. अर्धा किलो दाण्यांसाठी एक पोहे खाण्याचा चमचा गच्च भरून मीठ घातलं. पाणी आपल्याला खूप जास्तही वापरायचं नाही, फक्त दाणे बुडले जातील इतपतच पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावलं. आता हा कुकर गॅसवरती ठेवायचा आहे आणि गॅस चालू करते. गॅस चालू केल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मोठी सुद्धा ठेवायची नाही, तर कमी ते मीडियम गॅसवरती एक शिटी काढायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम केली, एक शिटी ही निघालेली आहे. त्यानंतर यामध्ये असलेली वाफ सुद्धा आपल्याला पूर्णपणे ही काढून घ्यायची आहे. म्हणजे दाणे आपल्याला खूप असे जास्त सुद्धा शिजवायचे नाही. एक शिटीमध्ये अगदी परफेक्ट असे हे दाणे शिजले जातात. वाफ काढून घेतली. आता दाणे मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे शिजलेस तर बघू शकता जवळून सुद्धा असे हे दाणे शिजलेले आहे. खूप आपल्याला जास्त सुद्धा हे दाणे शिजवायचे नाही. तुम्हाला जर का कुकरमध्ये शिजवायचे नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा 10 ते 12 मिनिटांसाठी शिजवून घेऊ शकता. आता हे शिजलेले दाणे आपल्याला एखादी चाळणीमध्ये टाकायचे आहे आणि यातलं संपूर्ण पाणी हे निथळून घ्यायचं आहे.
पाणी हे सगळं निथळून घेतलेलं आहे शेंगदाण्याच्या आतील. आता एखादी कॉटनचा जाड कापड घ्यायचा आहे आणि कॉटनच्या रुमालावरती शेंगदाणे पसरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे दाणे पसरून घेते. तर हलकं जर का ऊन येत असेल तुमच्याकडे तर फक्त 10 मिनिटासाठी उन्हामध्ये सुद्धा हे दाणे तुम्ही पसरू शकता. आणि ऊन जर का येत नसेल तर घरामध्येच पंख्याखाली सुद्धा हे दाणे तुम्ही 10 ते 15 मिनिटासाठी पसरून ठेवा. तर मी घरामध्येच हे दाणे पसरून घेते. यावरचं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे कोरडं व्हायला हवं. दाणे हे पसरवताना अशा प्रकारे पसरट पसरवा, म्हणजे अगदी लगेचच पाणी यातलं कोरडं होतं. आता साधारण 15 मिनिटासाठी हे दाणे पसरून घेतलेले आहे. बघू शकतात पूर्णपणे पाणी हे कोरडं झालेलं आहे. अशा प्रकारचे हे सुकलेले आहेत शेंगदाणे. असे झाल्यानंतरच आपल्याला भाजायला हे दाणे घ्यायचे आहे. आता हे दाणे भाजायचे कसे मी तुम्हाला दाखवते. तर पुन्हा तुम्ही हे दाणे पाहू शकतात, अजिबात ओलसर नाही, पूर्णपणे पाणी हे शोषलं गेलेलं आहे. असं कोरडं झाल्यानंतरच कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये फक्त अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे. जास्तही मीठ घ्यायची गरज नाही. कपाने सांगायचं झालं तर अर्ध्या कपापेक्षाही कमी हे मीठ आहे. घेताना फक्त कढई ही आपल्याला जाड तळाची घ्यायची आहे आणि जाड बुडाच्या कढईमध्ये मीठ अशा प्रकारे पसरून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम चालू करते. 2 वाटी शेंगदाणे मिठामध्ये टाकले. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. साधारण 1 ते 2 मिनिटासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरतीच हे दाणे परतवायचे आहे. मिठामध्ये दाणे हे टाकल्यानंतर दाणे हे ओलसर असतात, त्यामुळे अशा प्रकारे मिठाचं हे कोटिंग दाण्यांना होतं आणि आणखीनच खारी चव दाण्याला येते. म्हणून जेव्हा आपण हे दाणे शिजवतो ना त्यावेळेस जास्तही मीठ घालायचं नाही, नाहीतर दाण्याची चव जास्तच खारट होईल. अशा प्रकारे हे पसरून घ्यायचं आहे आणि जसे हे दाणे शेकले जातात ना तसं मीठ हे सुटायला लागतं. सुरुवातीचा 1 ते 1.5 मिनिटासाठी गॅस मोठा ठेवलेला आहे. मोठ्या फ्लेमवरती सतत आपल्याला अशा प्रकारे हे दाणे परतवायचे आहे. हळूहळू मिठाचं हे सगळं कोटिंग झालेलं शेंगदाण्यांना सुटलेलं आहे. बघू शकता दाणे हे भाजायला लागलेले आहे आणि असं हे कोटिंग सुटलं का त्यानंतर गॅस आपल्याला कमी ते मीडियम करायचा आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरती पुन्हा परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत दाण्यांना असा मस्त कुरकुरीतपणा येत नाही ना तोपर्यंत परतवायचे आहे. तर मंडळी आता हे शेंगदाणे मी परतून घेत आहे, तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासुद्धा आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. शेंगदाणे असे मस्त हे कुरकुरीत झालेले आहे. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मीठ काढायचं आहे आणि प्लेटमध्ये काढत घ्यायचं आहे.
तर पाहिलीच ना मंडळी, किती सोपी recipe आहे ही खारी शेंगदाणे करण्याची. जास्त काही पसाराही करायची गरज नाही. तुम्ही जर का पहिल्या वेळेस जर का शेंगदाणे खारी घरी करण्याचा ट्राय केला ना तरीसुद्धा 101% अगदी परफेक्टच शेंगदाणे हे घरी होतील. नक्कीच करून पहा. राहिलेले शेंगदाणे सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे भाजायचे आहे. एक वाटी शेंगदाणे कढईमध्ये घातले, गॅस मोठा ठेवलेला आहे. फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर मीडियम करायचा आहे आणि त्यानंतर मग कमी करायचा आहे. आता हे खारे दाणे करून तयार झालेले आहे. हे कसं ओळखायचं तर दाण्याचा रंगही बदलतो, बघू शकतात यानुसार, आणि मस्त असे कुरकुरीत होतात दाणे, हे फाटायला सुद्धा लागतात यानुसार. असे दाणे झाले का मगच मिठाच्या बाहेर काढायचे आहे. मीठ सुद्धा वाया जात नाही. एकदा वापरलेलं मीठ आपण पुन्हा पुन्हा वापर करू शकतो ह्या मिठाचा. बघू शकता झाराच्या साहाय्याने अशा प्रकारे संपूर्ण मीठ हे कढईमध्ये राहतं आणि भाजलेले शेंगदाणे हे प्लेटमध्ये काढत घ्यायचे आहे. तर मंडळी, हे खारे दाणे जर का तुम्ही एक वेळेस घरी ट्राय करून पाहिले ना, एवढे परफेक्ट होता ना, बाहेरचे विकत आणणे तर तुम्ही बंदच कराल. बाहेर महागडे सुद्धा मिळतात आणि बऱ्याच दिवसापासून केलेले सुद्धा असतात. घरचे मस्त ताजे फ्रेश आणि अगदी मस्त कुरकुरीत असे हे कमी खर्चामध्ये दाणे तयार होत असतात. एकदा करून ठेवलेले खारे दाणे आपण महिनाभरासाठी सुद्धा खाऊ शकतो. प्रवासामध्ये नेण्यासाठी वापरू शकतो किंवा मुलांसाठी मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा हे दाणे आपण करून ठेवू शकतो. करायला सोपे आहे आणि अगदी कमी बजेटमध्ये आपले हे दाणे घरीच तयार होतात. बघू शकता, दिसत आहे ना, अगदी मार्केटमधून भट्टीसारखे आपण जसे आणतो ना भट्टीचे दाणे, तसेच हे घरी झालेले आहे किंवा त्यापेक्षाही अधिक मस्त असे हे दाणे. बघू शकता किती कुरकुरीत झालेले आहे. चोळून सुद्धा दाखवते, लगेचच साल निघत आहे आणि लगेचच दाण्याचा चुरा होत आहे. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल दाणे किती हे कुरकुरीत झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रपरिवारामध्ये सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत.